जय गुरु. ऐकू येतंय का?
जय जय गुरु.
ऐकू येतंय का?
ऐकू येत पण स्क्रीन स्क्रीन हा आता दिसला.
हो हो.
जय गुरु.
ऐकू येतंय का माझं?
हो हो ऐकू येत.
हो हो.
हो, येतोय.
ऐकू येतंय का माझं?
हो हो येते सर.
हो येत. तुम्हाला आमचं येत नाहीये का?
ऐकू येतंय माझं?
हो हो येतंय येतंय सर.
ऐकू येतंय का माझं?
हो, ऐकू येत आहे.
हा, तेच कोणी उत्तर देत नव्हतं म्हणून काय झालं म्हटलं. ठीक आहे. हम्म. तर <clears throat> शोध हम्म. तर ती आपण काल बघितलं, ती बाळ बाळंतीण मृत झाली होती, ते बघितलं होतं काल आपण. शोध करीत फिरुनी आले मग कथास्थानी, दीपप्रकाशे करुनी सर्वत्र शोध. हा, काय झालं? काय झालं? ठीक आहे. दीपप्रकाशे करून सर्वत्र शोधूनही पाहती, तेथे एका कोपऱ्यात दिसून आली तयाप्रत, बाळासह झाली मृत अकस्मात अबलाती.
काही नाही.
उच्चस्वरे आक्रंदून करीती तै आप्तगण, तो रुदन ध्वनी ऐकून हम्म, महेश नंदन जाय तेथे. हम्म, घरी कुणा न सांगता आली आली होती तो सुता, गर्दीत चेंगरून स्वतः झाली मृता बाळासह. हम्म, आली मृता बाळासह. हम्म. जागून महेश नंदन म्हणे आश्चर्य मानून, केवडे अशुभचिन्ह दृश्यमान झाले. सर्व दुःखहर्ता कृष्ण त्याच्या मंगल कथेतून दुर्घटना ही चुकून न घडून मुळी यावी. त्या स्त्री स सबालक हम्म, बसवून ऊर्ध्वमुख सवे घेऊन वादक सनृत्य गायक गातसे. चित्त श्रीकृष्णी संलग्न होऊन या प्रेममग्न अष्टपदीचे गायन सनर्तन करीतसे. अष्टसात्विक भावांसह गाता सुरस पद्यसंग्रह, प्रेमाश्रूंचा तो प्रवाह वाहतसे नेत्रांतुनी.
त्या अश्रुबिंदून पुढती अमृताचा पाड किती. दोघांच्याही मुखी पडती तैते होती सचेतन. श्रीकृष्णाची भक्ती ऐसी अघटन घटना पटी असी. प्राण परतून देहासी केले दोघांसी जिवंत. मग सर्व ही मिळती अद्भुत दृश्य ते पाहती. पुढं येऊन वंदितई महेश सुतासी ते धवा. प्रतिपियुषाप्रमाणे निज प्रेमाश्रू वर्षणे श्रीकृष्ण भक्तिबळाने मृत त्याने जीवविले. तै सर्व ही त्या लागून पियुष वर्ष म्हणून सार्थ देती अभिधान आपण करून आदरे. पियुष वर्ष तो स्वतः सहरहस्य यथार्थता अष्टपदीचा प्रवक्ता ख्यात जगता भीतरी. अष्टपदीचे गायन तन्मुखे कराया श्रवण लोटतसे प्रतिदिन सारखा जन संबंध संमर्द. पुत्र हरीचा सद्भक्त अष्टपदीचा निष्ठावंत हे महेशानंदाप्रत. एक मिनिट, एक मिनिट. हां, हॅलो. हां, एक मिनिट, मला थोडं ना पंधरा वीस मिनिटांनी चालेल का? प्लीज, जरा माझं सुरू आहे काहीतरी. हां, थोडं. हां हां. लोटत असे प्रतिदिन ज्या सारखा जन संमर्द. पुत्रहरीचा सद्भक्त अष्टपदीचा निष्ठावंत हे महेशानंदाप्रत निश्चय मनात वाटले. देऊन मंत्र समस्त करुनी पूर्णाभिषिक्त पीयूष वर्षानंद सुत नामांकित करीतसे. जीवोवतीर्णोष्टपदी सुरांश्च वक्तुं मृतां जीवनदोत्र चाभि तं नेत्रनन्दोर्ध शताब्दसङ्ख्यं पीयूषवर्षं गुरुमानता स्मः. श्री देशिकेन्द्रोवाच. यश्चासीत् सुतिका बालो हा बालो सृज पीयूषजीवितः पीयूषवर्षानन्देन स जातो द्वादशाब्दकः. योंशान्देन्द्रो अवतीर्णः कौ वर्धितुं गुरुवैभवं बालत्वे विमृतोऽतोऽसौ अव अवपीयूषतां गुरोः दर्शयंश्चाखिलां कीर्तिं चकारास्य जीवनात्. सद्वरो दर्शनाकांक्षी नान्यान् वक्तीशदप्यदः अज्ञात्वा तस्य हृदयं मूकं प्राहुर्जनास्तु तं उपायांश्च बहूंश्चक्रे तद्वाग्लब्धे धनी पिता. तथापि नाल्पं वक्तये वक्तयेशो थास्मै मूकाय सो ददात्. गायत्रीं तन्मन्त्रिलाम्ब पाययित्वा विधानतः पुपोष दुःखाचार पुपोष दुःखाच्या संध्यान ध्ययनं तं विवर्धितम्. इत्थं व्यतीयुरब्दा वै द्वादशाथ गुरुः स्वयं. पीयूषवर्षा.
नंदप्राग् ज्ञानवृत्तस्तमर्भकं प्रौढं ज्ञात्वांजसैवागात् तत्पितुर्गृहमेकलः पितुः समीपनामासीनः सशिशुर्दूरतो गुरुं दृष्ट्वोत्थाय स्वयं वेगात् साष्टाङ्गं प्रणनामतं चिरं स्वाङ्घ्री चात्यजन्तं शिशुमाह गुरुस्तदा उत्तिष्ठोत्तिष्ठ बालं त्वं कोऽसि वृत्तं निजं वद यथाभीष्टं भवेत्तेर्व तथैवाहं करोमि च. श्रुत्वेत्थमुत्थितः सोर्व साञ्जलिः प्राह देशिकं. द्विनवति अधिकशततमं पीयूषवर्षानन्द प्रणमति जीव इति. देवान् प्र अष्टपदी पदिः वक्तुं यो जीवा बृहस्पतिः एव अवतीर्णः सन्नत्र लोके आभिः अष्टा अष्टपदीभिः हेतुभूताभिः मृतान् प्रति जीवनप्रदो प्रदः अभूत्तम् अभूत्तं नतास्मः. पीयूषवर्षानंदेन अश्रुपीयूषजीवितः अभूरूपेण अश्रुरूपेण पाहिजे, अश्रुरूपेण पाहिजे इथं, हां, अश्रुरूपेण यज्जातं पीयूषममृतं तेन जीवितः. अतः गुरुवैभववर्धनाय बालत्वे मृतोपि असौ इंद्रांशो बालकः. गुरोः अश्रुपीयूषताम् अमृता अमृत अश्रुत्यम् अखिलान् दर्शयन् स्वजीवनेन अस्य गुरोः कीर्तिं चकार इति सम्बन्धः. स गुरुदर्शन गुरुदर्शनेप्सुः अन्यान् जनान् किंचिदपि न वक्ति. न संध्या अध्ययनं च यस्य विवर्धितं वृद्धिं प्रातं प्राप्तं पाहिजे, प्राप्तं पुत्रं दुःखेन पुपोषणं पुपोष पालयामास पितेति पितेत्यध्याहारः प्राक् ज्ञातं वृत्तं मूकत्वरूपं येन चिरकालं स्वचरणावत् अनुसृजन्तम्. स्वर्गीच्या सर्व देवांस अष्टपदी सांगण्यास ज्याच्या रूपे भूतलास आला जन्मास सद्गुरु श्रीकृष्ण भक्ती बलाने अष्टपदीच्या गायनाने निज प्रेमाश्रु वर्षणे मृत ज्याने जीवविले तो एकशे ब्याण्णव वा वा पीयूष वर्षानंद बरवा. मनी धरून सद्भावा वंदितो येदवात सद्गुरु कथिती देशिकानंदनाथ देशिकेंद्रनाथ त्या बाळंतिणीचा सुत कथाप्रसंगी झाला मृत मातेसह यापूर्वी. अशा रीतीने तो म्हणजे असं इथं म्हटलं की आधी साक्षात बृहस्पती हे सगळे देवांना अष्टपदी सांगण्यासाठी शिकण्यासाठी इथं आले होते आणि त्यांनी श्रीकृष्णाच्या भक्तीने जो मेलेले होते ते बाळबाळंतीण त्यांना त्यांनी जिवंत केलं पुन्हा. असे जे एकशे ब्याण्णवावे गुरु आहेत पीयूष वर्षानंदनाथ त्यांना आमचा नमस्कार. हम्म.
पियुषानंद कृत प्रेमाश्रुजलाचे अमृत पिऊन झाला जिवंत मातेसहित तेधवा. तो बाळ तदनंतर वाढत वरचेवर बारा वर्षांच्या वर वये थोर झालासे. जो अंशरूपे करून इंद्रची झाला अवतीर्ण वाढवाया महिमान जन्म घेऊन भुवरी. केवळ शिशु अवस्थेत जनसमृद्धी होता अमृत गुरुप्रेमाशे अमृत प्राशून जिवंत झालासे. पुन्हा जिवंत होऊन सद्गुरूचे महिमान सव सर्वजना दाखवून कीर्ती संपन्न केले त्या. व्हावे सद्गुरु दर्शन तीव्र इच्छा मनीपण न दाखवी ती बोलून कुणा लागून किंचित न जाणता वर्म चुक काही न बोले बालक. स्वकिया सर सर्व लोक म्हणतो म्हणती मुके मूकच तयासी. पिता त्याचा स्वये धनिक बोलू लागावा बालक. धनही वेचून निशंक करी अनेक उपाय. परी न बोले तो किंचित मग यथा विधानोक्त. गायत्री मंत्रे मंत्रित जल त्याप्रत पाजवितो. दुःखाने करीती पोषण ना संध्या ना अध्ययन. ऐशी गेली एका मागून वर्षे लोटून द्वादश. तो मुकाच होता, त्याला बोलताच बोलतच नसे तो. बारा वर्ष झाली अशी उपनयन वगैरे झालं सगळं तरी त्याला काही बोलता येईना. श्री पियुषानंदनाथ ज्या पूर्वीचे वृत्तज्ञात जाणून त्या मुलाप्रत प्रौढ सांप्रत झालासे. जाणून शिष्यांचे हृदगत त्यासी कराया कृतार्थ. तत्पित्याच्या सदनाप्रत स्वये येतसे आपण. पित्याच्या सन्निध बसला तो दुरून अवलोकिला. उठून बाळ तो आला वंदी गुरुस साष्टांग. पाय धरून घट्ट दोन्ही तसाच राहिला पडूनी. तै सद्गुरु निजमनी कळवळूनी बोलती. उठ उठ बाबा म्हणून उठविती तै त्या लागून. तू आहेस तरी कोण हे सांगून मजप्रत. संकोच न धरी मनात आपुला सर्व वृत्तांत. कथन करी तू साध्यंत स्वमुखे सांप्रत बोलून. तू इच्छिसी ते जे स्व स्वमनी तो यावयासी घडुनी. यत्न करीन निदानी आपण होऊन मीचरे. ते ऐकून आश्वासन बाळ तो वेगे उठून. दोन्ही करा ते जोडून बोले वचन गुरुसी. शिशुरुवाच ममात्मतत्त्वं विगतं हि संगात् धियः सदा दुर्विषयस्पृहण्या दुरंगनाया इव पारवश्यात् द्विजस्य सत्कर्मविदोऽपि नैजं. तेनागतोऽहं लघुतां महांश्च भ्रमन् हि नीचा यततान यतनानि दुःखी. नैवात्तवाच्छर्म ततस्तु दैवात् स्थानं सतां कर्मभुवं गतोऽस्मि. दृष्ट्वाथ कर्माणि च सत्कृतानि मद्धिस्तथा कर्तुमिह प्रवृत्ता. साकारयामास मया तथैवा ज्ञात्वा ह्यनपेच्छु च तद्धृदज्ञा. अहं धिया यत्कृतवांश्च कर्म तेनाप्तवानल्पसुखं च लोकं. तत्राक्षयं नैव सुखं मयीन्द्रेऽप्यजाधिकार स्पृहया किलासीत्. स्वर्गादुरं लोकमिमं तु मन्ये अल्पायुर्जरा दुःखमिहायनुभू दुःखमिहानुभूय.
विरागिणः स्वर्ग गतास्तु नैव कल्पायुषः सौख्यभुजः सदेति. स्ववृत्तान्तं कथयन् परमानंद सुखं प्रार्थयते मया इति षड्भिः सर्वदा दुःखप्रदा ये. आता तो तो जो मुलगा असतो तर तो स्वतःचा वृत्तांत हां सांगतो गुरूंना सहा श्लोकांमध्ये. सर्वदा दुःखप्रदा ये विषयाः तेषां स्पृहिण्याः अभिलाषवत्याः बुद्धे संगात तादात्म्या तादात्म्य अध्यासात आत्मतत्त्वं मम विगतम हि इति निश्चयेन. तर मला बाकी कशामध्ये काही संगती नाही आहे, मला फक्त आत्मतत्वातच इंटरेस्ट आहे असं. यथा दुष्टस्त्रिया पारतंत्र्याद विदो ज्ञानिना विद विदः ज्ञानिना अपि द्विजस्य न नैजं स्वी स्वकीयं सत् सत्कर्म संध्यादि तद्वत् दुस्संग एव आत्मविस्मृती हेतुः इति अर्थः. महान अपरिच्छिन्नः अपि अहं तेन बुद्धिसंगेन लघुतां परिच्छिन्नत्वं प्राप्तः, अतः एव दुःखी तापत्रयवान् नीचायतान तनानि कुशरीराणि भ्रमन् शर्म सुखं नैव प्राप्तवान्. <laughs> तर म्हणजे की मी जरी अपरिच्छिन्न म्हणजे मूळ मी परमात्मा जरी असलो तरी या सगळ्या आध्यात्मिक अधिभौतिक आणि अधिदैविक या सगळ्या तापत्रयांनी आणि हे देह हा या देहदेह प्रत्येक जन्मात मी फिरून आलो आणि खरं आत्मसुख कधी मला प्राप्तच झालं नाही. दैवयोगात सताम स्थानम कर्मभुवम भूलोकम गतः अस्मि प्राप्तः अस्मि. दैवयोगाने मला या कर्मा या भूलोकामध्ये मला जन्म मिळाला. इह लोके सद्भिः कृतानि कर्माणि दृष्ट्वा मम बुद्धी अपि तथा कर्माणि कर्तुं प्रवृत्तः अभवत्. सा बुद्धी कर्त्री मया साधनभूतेन तथा एव कर्माणि कारयामास. किं कृत्वा अनल्पेच्छु अल्पेच्छु स्वर्गादि सुखेच्छावन् न भवति इति अनल्पेच्छु तद्धृत् तेषां निष्कामकर्मकर्तृत्वां हृदयम् अज्ञात्वा यतः अज्ञा ज्ञानहीना बुद्धिपारतन्त्रेण मया स्वर्गप्राप्त्यर्थं कर कर्माणि कृतान् इति अर्थः. <laughs> ते सगळे लोक आहेत तर मला स्वर्गप्राप्तीसाठी माझ्याकडून कर्म कर करवतात असं. अहं धिया, पण मला स्वर्गात काही इंटरेस्ट नाही असं. अहं धिया अहं करोमि इति बुद्ध्या यत् कर्म कृतवान् तेन कर्मण कर्मण कर्मणा अल्पसुखम आत्मसुख अपेक्षया अल्पं सुखं यस्मिन् तं स्वर्गं प्राप्तः अस्मि. तत्र स्वर्गे मयि इंद्रे सति अपि अजाधिकारस्पृहया ब्रह्माधिकारम् अतिच्छया अक्षयं सुखं नासीत. अगदी मला स्वर्ग तर मिळेल मला, पण ते सुख जे असेल ते आत्मसुखापेक्षा अत्यंत अल्प असेल आणि म्हणजे ब्रह्माधिकार म्हणजे ब्रह्म ते त्याच्यापेक्षा तर ते ब्रह्माधिकारात जसं अक्षय सुख आहे तसं काही मिळणार नाही. ऐशय अक्षय सुखप्राप्ती वैराग्येण इव एव भविष्यति इति दर्शयन् वैराग्यप्रापकस्य भूलोकस्य स्वर्गात् अधिकत्वम् आह. स्वर्गात् इति जनाः इह लोके अल्पम् आयुष्यं जरा दुःखं च अनुभूय विरागिणः भवन्ति. स्वर्गगतास्तु कल्पायुः कल्पायुपि युपैष युप युपीश्वर जीविनः अपि विरागिणो नैव भवन्ति. स्वर्गात गेल्यावर माणूस वर्गा वैराग्य कधीच प्राप्त होत नाही स्वर्गात त्याला. यतः सदा सौख्यभुजनः भुजः सुखिनः अयं भावः सदा सुखते विना विशेषु दोषदर्शन अभावेन वैराग्य अभाव अभाव अभावान अभावात निर् निर्मितत्र निर्मित तत्र ब्रह्मसुख प्राप्तिर्न भवति इति. पारतंत्र्याच्या कारणे द्विजाचे सत्कर्मे करणे दुष्ट स्त्रियेच्या प्रमाणे पूर्णपणे विसरलो. पारतंत्र्यामुळे मी द्विजाचं सत्कर्म ब्राह्मणाचं ते पण विसरलो. असून काय ते तर असून अपरिच्छिन्न बुद्धीच्या संगे करून मी तैसाच परिच्छिन्न गेलो होऊन निश्चित. दुःखप्रद विषयांची सदा इच्छा असे तिची, तिच्या तादात्म्याची सांची आत्मतत्वाची विस्मृती, तेणे लघुत्वा पाहून नाना शरीरे घेऊन दुःख भोगाते भोगून खरे सुख न पावलो. दैवयोगेची निश्चित धरून दे नरदेहाप्रत संताच्या कर्मभूमीत जेव्हा प्राप्त झालो मी, या लोकी जो सुज्ञजन सदा सर्मात सत्कर्मात मग्न, मी ऐसे पाहून वागलो करून सत्कर्मे निरतिशय सुखप्राप्ती तदर तदर्थ सुख सुज्ञ कर्म करीती. हो त्यांची निष्काम वृत्ती माझी मती न जाणे अज्ञबुद्धीस अनुसरुनी अत्यल्प अल्पसुखेच्छा धरुनी स्वर्गलोकात जाऊनी राहिलो होऊनी देवेंद्र. अक्षय सुख नसे तेथ होऊन इंद्रपदस्थ ब्रह्माचा अधिकार प्राप्त व्हावा मनात इच्छा ही. स्वर्गाहून भूत भूलोक मज थोर वाटे अधिक. अल्पायू जरी दुःख येथे लोक अनुभविती. तेणे होती ते विरागी कल्पायुष्य जरी स्वर्गी परी सदा सुखभोगी मुळीच विरागी न होती. <laughs> विषयांचे दोष दुःख येथे कळते निशंक तेणे वैराग्य आवश्यक पावती लोकया लोकी. असं मनुष्य जन्माचा महिमा इथं त्यांनी वर्णन केलेलं आहे की म्हणजे जरी म्हणे इथं सगळी दुःख असली तरी त्या दुःखामुळेच आपल्याला म्हणजे विषयांचे दोष काय असतात ते कळतात व आणि वैराग्य प्राप्त होतं इथं. स्वर्गामध्ये वैराग्य प्राप्त होतच नाही, कारण सारखी सुखच असतात असं. विषय वैराग्याविना अक्षय सुखाची वासना मुळीच उत्पन्न होईना म्हणून घडेना ब्रह्मप्राप्ती. वैराग्याविना अक्षय सुखाची वासनाच सारखी असते आणि म्हणून म्हणजे म्हणून ब्रह्मप्राप्ती होत नाही असं. अतः स्वरुत्सृज्य मयात्र जन्म जन्म लब्धं महत्पादरजोऽभिषेकात् लप्से परं सौख्यमितीह तस्मात् तदेव मे देशिक देहि नान्यत्. त्रातोऽस्मि बाल्ये भवता निजाश्रु पीयूषवर्षेण मृतेस्तदादि त्वद्दर्शनेच्छुर्न मनाक्परांस्तु वच्मीति मोहात् खलु बध्यते ज्ञैः. श्रुत्वेति बालस्य वचो गुरुस्तं नीत्वा मठं प्राह च मन्त्रजातं नामास्य देवेश सुखं चकार यतोऽवतीर्णोऽस्ति भुवि नर एषः. लब्ध्वा गुरोर्ज्ञानमसौ सयोगं सदाभ्यसन्मुक्तसमस्तसङ्गः सेवामदम्भेन सेवाम् अदम्भेन च तस्य कुर्वन् ख्यातिं पृथिव्यासभयोश्चकार. य इंद्र एवाद्य वनीभूत एवाद्य वनीभूत्वा काहीतरी एक शब्द राहिला जीवस्य चक्रे वनिगस्य सेवां तं रामनन्दोर्ध्वशताब्दसङ्ख्यं देवेश सौख्यं गुरुमानता स्मः. श्रीरासकाख्यात् सद्गुरुसप्तकस्य कथां शृणोति एष हि विष्णुभक्तिं ज्ञानार्तिनाशौ कविशक्तिमैषं दीर्घायु ऐश्वर्यमथा लभेत्. इति श्री गुरुपरंपराचरित्रे उत्तरार्धे रासकानंदादि सप्तगुरु कथावर्णनं नाम अष्टाविंशः सर्गः. यतः अक्षयसुखप्राप्तिः स्वर्गे नास्ति, अतः स्वः स्वर्गं त्यक्त्वा. एक मिनिट हा हा किरण, हां हां, काय काय झालंय म्हणजे? मग ना ते मल्टीमीटर ते कनेक्टर काढायचं, जे इन्व्हर्टरमध्ये जे कनेक्टर गेलाय ना ते काढून त्याच्यामध्ये त्या दोन पिना लावून व्होल्टेज येतं का बघा ते. अच्छा, अरे बापरे, पण व्होल्टेज येऊनही सुरू होत नाहीये. व्होल्टेज किती आहे बघा बरं मल्टीमीटरने. नाही, चार थ्री फेज थोडी आहे, चारशे दहा नको यायला, मग ते दोनशे चाळीस दोनशे चाळीस यायला पाहिजे मल्टीमीटरनी. ए सी व्होल्टेजवर बघा, ए सी व्होल्टेजमध्ये लावून. हां, डी सी चारशे दहा बरोबर आहे, पण ए सी व्होल्टेज येत, डी सीचा प्रॉब्लेमच नाही हो. मग बरोबर आहे ना, मग सुरू व्हायला. मी जरा एक एक दहा मिनिटात करतो ना मी, थोडं द्या ना मला. बरं, एक पाच पाच मिनिटं द्या मला, पाच मिनिटं. हां ठीक आहे. हां, भवत् तस्मात् कारणे देशिक गुरो मह्यं तदेव परमं सौख्यं देहि नान्यत् किमपि इच्छामि इति अर्थः. भवत्कृपाश्रयत्वमपि पूर्वम् एव आसीत् इत्याह त्रात इति. भवता पूर्वं बाल्यावस्थायाम् अहं हां, बाल्यावस्थायाम् अहं स्वापीयूषवर्षेण मृतेर्मरणाक्षितोऽस्मि. तदादि तद्दिनमारभ्य तद्दर्शनेच्छुरहम् अज्ञैर्मूर्खैः कर्तृभिः मोहेन जनो बध्यते इति हेतोः परान् जनांस्तु मनाक् किंचिदपि न वच्मि न ब्रवीमि. मोहबन्धनिवृत्त्यर्थे त्वद्दर्शनार्थं च मूकत्वं मया धृतम् इति अर्थः. मंत्रजातं प्राह पूर्णाभिषेकं कृतवान् इति अर्थः. यत एष इंद्रो भुवि अवतीर्णः अस्ति तथा अस्य देवेशानंद नाम चकार. तर हा जणू इंद्रच इथं अवतीर्ण झाला, हम्म, कारण त्याला इंद्रसुखाची पण इच्छा नव्हती, कारण त्याला वैराग्य प्राप्त होत नव्हतं, म्हणून तो इथं आला. म्हणून त्याचं नाव त्यांनी पूर्णाभिषेक करून देवेशानंदनाथ इथं त्याचं नाव ठेवलं तसं. हम्म. असो दे असा हा असं असो देवेशानंद गुरोः पीयूषवर्षात् योगसहितं ज्ञानं लब्ध्वा सदाभ्यस अभ्यसन् मुक्तसंगो बभूव. तस्य गुरोः सेवामदम्बेन सेवाम् अदम्बेन गर्वराहित्येन कुर्वन् पृथिव्याम् उभयो आत्मना गुरोश्च ख्यातिं विख्यातिं चकार. त्रिनवत्यधिकशततमं देवेशानंदं प्रणमति. म्हणजे एकशे त्र्याण्णव गुरु देवेशानंदांचा नमस्कार. यः देवेशानंदः इह अध्ववनी यस् अस्यां पृथिव्याम् इति अर्थः अर्थः भूत्वा अवतीर्य अवनिगस्य पृथिवीं गतस्य जीवस्य बृहस्पते सेवां चक्रे. म्हणजे बृहस्पतीची, त्याचे गुरु होते ते बृहस्पती, हां, आणि त्यांची सेवा करण्यासाठी हा इंद्र आला असं. तम नतास्मः. रासकानंदादी सप्तगुरुकथा श्रवणफलम क्रमेण आह श्रीरासकरूपाद इति ऐशम ईश्वरत महेशानंद कथा श्रवणात्. श्री गुरुपरंपरा चरित्र उत्तरार्ध टीकायाम अर्थस्फूर्त्यभिधायाम अष्टाविंशः सर्गः. आपण इथे थांबूया. मला एक तो सारखा माझा माणूस सारखा कॉल करतोय, तर इथं थांबूया आपण, उद्या सुरू करू. हां, जय गुरु.
जय
जय गुरु.
जय गुरु.
जय गुरु.